जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटगाव येथील वर्ग चौथीचे विद्यार्थी भारताचा नकाशा सर्व राज्यांना जोडून व्यवस्थितपणे बनवित आहेत. विद्यार्थी स्वतः स्वयं अध्ययनातून, स्वयंकृतीमधून नकाशा जोडणीचे काम करत आहेत. प्रत्येक विद्यार्थी एकामेकाला मदत करत आहे. सहकार्याचे धोरणातून विद्यार्थी नकाशा वाचन शिकत आहे. यामधून विद्यार्थ्यांना राज्यांची ओळख, भारतात किती घटक राज्य आहेत, ते कोणता राज्य कोणत्या बाजूला आहे, कोणत्या दिशेला आहे, लगतचा राज्य कोणता, या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील विद्यार्थी स्वतः शिकत आहे. अतिशय आवडीने विद्यार्थी आपले काम पूर्ण करत आहेत. जेव्हा हा नकाशा बनणार तेव्हा त्यांना चेहऱ्यावरचा आनंद हा नक्कीच बघण्यासारखा राहणार.
Chhattisgarh, Chhattisgarh, Chhattisgarh.
अखेर विद्यार्थ्यांनी भारताचा नकाशा पूर्ण केलेला आहे.